मी वैष्णवी आज तुमच्याशी बोलत आहे. होय, तीच वैष्णवी जिने नऊ महिन्यांच्या बाळाला सोडून हे जग सोडले. पण मी खरंच आत्महत्या केली होती की मला त्यासाठी प्रवृत्त करण्यात आले होते? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमची ओळख झाली आणि त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. शशांक हगवणे राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे नेते होते, त्यामुळे ते रुबाबदार होते. मी मात्र फक्त शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते. माझे वडील अनिल कसपटे, आम्ही श्रीमंतच, पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा जरा कमीच. माझ्या वडिलांचे माझ्यावर खूप प्रेम होते. जेव्हा मी शशांकबद्दल माझ्या वडिलांना सांगितले तेव्हा त्यांनी माझ्या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचे स्पष्ट म्हणणे होते की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत, त्यामुळे तू त्या मुलासोबत लग्न करून कधीच सुखी राहू शकणार नाहीस. पण मला शशांकशिवाय दुसरे कोणीच दिसत नव्हते. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी दुसरे स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हे वडिलांना कळल्यानंतर त्यांनी माघार घेत शशांकबरोबर माझे लग्न चोवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी लावून दिले. पण शशांकच्या घराण्याची इतकी मागणी होती की ती तुम्ही ऐकून कदाचित चकित व्हाल. एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि सोबत सनी वर्ल्डमध्ये शाही पद्धतीने लग्न लावून द्यावे. माझ्या आनंदासाठी माझे आई वडील सर्व काही करण्यासाठी तयार झाले होते. लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्यांनी भांडण काढले. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासरच्यांची माफी मागितली, तीही कारण नसताना. पण आता मात्र हे नेहमीचेच होऊ लागले. दिवसामागून दिवस जात होते. आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेरून चांदीच्या गौरी आणायला सांगितल्या. सासूबाईंची ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात, मग चांदीच्या कशाला हव्यात? पण तरीही सासूबाईंनी हट्ट सुरूच ठेवला. त्यामुळे माझ्या आई वडिलांनी मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या. खरं तर लग्नात देखील सासरच्यांनी आम्ही राजकारणातील मोठी माणसे आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठमोठी लोक लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगले झाले पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे असे सांगितले. कुठेतरी हे सगळे माझ्या वडिलांना पटत नव्हते, परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारे काही मान्य केले. पण आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता. या सर्वांमध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी नणंद करिश्मा. ती तर नणंद या नावाला जणू काळीमाच होती. तिला तिच्या वहिनीने चांगले राहावे असे पटत नव्हते. ती नेहमी माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायचे काम करत असे. जर माझ्यासोबत माझी सासू चांगले बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी तिला ते आवडत नसे. ती लगेच भांडायला सुरुवात करत असे. पण ती देखील एक मुलगी आहे हे मात्र ती कदाचित विसरत होती. एक स्त्रीची शत्रू असू शकते हा प्रश्न मला नेहमी पडत होता. करिश्मा माझी नणंद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होती. ती जुन्या लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात नणंदेचा वास आहे घराचा नाश आहे, अशी नणंद कुणालाच भेटू नये अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल. आता शशांक तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या मागत होता.
कधी ब्रँडेड घड्याळ तर कधी महागडा फोन अशा त्याच्या मागण्या वाढू लागल्या होत्या. मात्र माझ्या प्रेमापोटी आईवडिलांनी त्या देखील पूर्ण केल्या. पण आता सततच्या या त्रासामुळे माझी मानसिक स्थिती ढासळू लागली होती. मी आता माहेरी नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागले होते की ते लोक मला त्रास देतात. माझ्या मामाला मी एकदा सांगितले, मामा, शशांक सोबतचा माझा निर्णय चुकीचा होता. पण आता हातात काही राहिले नव्हते. एकतर मी प्रेमविवाह केला होता, त्यात सासरची मंडळी मला असा त्रास देत होती. काय करावे हे कळत नव्हते. त्यातच आमच्या लग्नाला एक वर्ष झाले आणि मला दिवस गेले. मी आनंदाने ही गोष्ट शशांकला सांगितली, परंतु शशांकने माझ्या चारित्र्यावर त्याच्या बहिणीचे ऐकून संशय घेतला. हे मूल माझे नाही असे म्हणू लागला. आता मात्र मला काय करावे तेच समजेना. आपण ज्या नवऱ्यावर विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्यावर संशय घेत आहे. या गोष्टीचा मला खूप मोठा धक्का बसला. गरोदरपणामध्ये माझी सासू आणि माझी नणंद माझ्या तोंडावर थुंकत होत्या. खूप विचार करून त्या दिवशी विष पिऊन मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण शशांकने जेव्हा मला असे पाहिले तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेतले आणि मला लगेचच हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मी मात्र त्यावेळेस वाचले. तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले. तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही, असे माझ्या आईवडिलांना फोन करून त्याने सांगितले. मी आपल्या आईवडिलांसोबत माहेरी आले आणि माझ्या वडिलांना म्हणू लागले, माझी चूक झाली की मी त्यांच्यासोबत लग्न केले. मी आता परत तिकडे जाणार नाही. परंतु मी गरोदर होते. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. इतके मोठे लग्न झाले आणि मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल, आपली सर्व अब्रू धुळीला मिळेल, भाऊ बंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल, आपल्या मुलीचे पुढे कसे होईल, याच विचारात वडील खूप टेन्शनमध्ये आले. त्यांनी मला खूप समजावले, तू आता गरोदर आहेस, बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील, असे विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस. शशांक तुझ्यावर प्रेम करतो, असे समजावून वडिलांनी माझ्या सासू आणि नवऱ्याचे पाय पकडले. माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या, तिला इतके कळत नाही म्हणून सांगितले. त्यांची माफी मागितली. परत धुमधडाक्यात डोहाळे जेवण झाले. त्यांच्याकडून होईल ते सगळे त्यांनी माझ्यासाठी केले. नऊ महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला. बाळ झाल्यावर एखादा महिना वातावरण चांगले राहिले. सासू लाड करायला लागली. लगेच सासूचे कान माझी नणंद भरू लागली. इतके लाड करून तिला डोक्यावर बसवू नका असे म्हणायला लागली. मी सगळ्यांचा त्रास सहन करत होते. माझ्या घरात तीन मोलकरणी होत्या, तरी माझी सासू मला काम करायला सांगत असे. मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे एक वर्ष माझ्या लग्नाला झाले होते, पण तरीही माझ्या नवऱ्याने मला माझ्या जावेशी बोलू दिले नव्हते. माझ्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असे म्हणत तो मला तिच्यापासून दूर ठेवत होता. शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवले. मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटले नव्हते आणि बोलले सुद्धा नव्हते. आता मात्र मला आपल्या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले. माझ्यासारखाच त्रास या लोकांनी तिला दिला असावा. ती आता पोलिसांना सांगते आहे की तिला देखील माझ्या सासरच्यांनी असेच त्रास दिले होते. एकदा तर काहीतरी भांडणांमध्ये तिला माझ्या सासऱ्याने आणि नवऱ्याने मारहाण देखील केली होती. माझ्या जावेने मात्र पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला होता, पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे पोलिसांनी ही तक्रार मागे घेतली. आपापसात मिटवून घ्या असे सांगून परत पाठवण्यात आले. म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आता समजले. या अगोदर देखील जर मी या विषयावरती शशांकशी बोलायला गेले तर तो नेहमी मला दमदाटी करत होता, शिवाय मारहाण देखील करत होता. तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मी सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडील सुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे काही मागेल ते मला देत असत. त्यांची फक्त एकच इच्छा होती, आपल्या मुलीचा संसार सुखाचा होताना त्यांना बघायचे होते. हळूहळू माझे बाळ सहा महिन्यांचे झाले, पण माझा हा त्रास मात्र कमी होत नव्हता. बाळाकडे बघून मी सर्व काही सहन करत होते. आज नाही तर उद्या ही परिस्थिती नक्कीच बदलेल, सर्व काही व्यवस्थित होईल, हीच आशा मी मनाची बाळगून होते. बाळाकडे बघून मी जगत होते, परंतु माझी नणंद आणि सासू मला त्रास देतच होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असे म्हणत त्या मला हिणवत होत्या. त्यांची साथ शशांक देखील देत होता. चारित्र्यावर वारंवार संशय घेत होता. मी या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितले होते, मला आता इथे राहायचे नाही. त्यांनाही माझे होणारे हाल दिसत होते, त्यामुळे त्यांनी देखील आपण यातून काहीतरी मार्ग काढू असे मला सांगितले होते. पण त्याचवेळी शशांकने माझ्या वडिलांना दोन कोटी रुपये द्या, मला प्लॉट घ्यायचा आहे असे सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला आता माझ्याकडे पैसे नाहीत असे सांगितले. शशांक तिथून रागातच निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो माझ्यावर काढू लागला. मला दररोज मारू लागला. मला रडू येत होते. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप मोठी चुकी केली असे सांगत होते. जर मी माझ्या वडिलांचे ऐकले असते आणि त्यांनी सांगितलेल्या जागी लग्न केले असते तर आज कदाचित माझे हे हाल झाले नसते असे मला आता वाटू लागले. दुसरीकडे माझ्या चुलत भावाचे लग्न होते तेव्हा शशांकला त्यांनी कपडे आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती. तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला होता. मी स्वतःला संपवले असे माझ्या आई वडिलांना कळविण्यात आले. माझ्या आई वडिलांना नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते. माझे आई वडील, नातेवाईक तसेच दवाखान्यात आले, पण मी मात्र तिथे निश्चित पडलेले होते. माझ्या आई वडिलांनी डॉक्टरांकडे माझ्या तब्येतीविषयी विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी त्यांना जे काही सांगितले ते ऐकून ते पूर्णपणे कोसळले, कारण आता माझा श्वास थांबला होता. माझ्या अंगावर मारलेले निशाण पूर्णपणे दिसत होते, जखमा दिसत होत्या, डोक्याला मारलेले दिसत होते. आपल्या मुलीने गळफास घेतल्या नसून तिचा या हगवणे परिवाराने खून केला असा आरोप माझ्या वडिलांनी लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला, त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप माझ्या वडिलांनी केला. हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या फासानेच झाला होता. माझ्या मृतदेहावर धारदार वस्तूने वार केलेल्या खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या होत्या. हे सगळे बघून माझ्या वडिलांनी माझा नवरा शशांकवर मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी नणंद, सासू, नवरा या सर्वांना अटक केली. परंतु माझे नऊ महिन्याचे बाळ या हगवणे कुटुंबाने तिच्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिले. परंतु आम्हीच आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करून दिला.
तिला समजावले, नांदायला पाठवले आणि याचाच फायदा त्या लोकांनी घेतला असे माझे वडील सर्वांना कळवळून सांगत होते. त्यांनी जे मागितले ते आम्ही पुरवले आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीला संपवले. परंतु आता आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडे राहावा, त्यांचा सांभाळ आम्ही करू, असे रडून रडून माझे वडील म्हणत आहेत. माझे बाळ कोठे आहे याचा तपास लागला नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे सुखरूप होते, जे आता सुखरूपपणे माझ्या आई वडिलांकडे सोपवण्यात आले आहे. आपली एक जणू आपल्याकडे परत आली असा आनंद माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. कोणती आई आहे जी आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल? सासरची माणसे ही वयाला असताना ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपवून स्वतः हे जग सोडून जाईल का? माझी जाऊबाई वेळेवर निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या म्हणून त्या आज सुरक्षित आहेत. त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून त्या हे सर्व काही करू शकल्या. पण माझ्याकडे तर हा पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा तर फक्त बहीण आणि आई वडील यांच्या म्हणण्यानुसारच वागणारा होता. आज जर तो माझ्या बाजूने असता तर मीही आज माझ्या मुलासोबत असते. त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असे पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे, परंतु त्यांना शिक्षा होईल का? नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल? आजच्या विज्ञान युगात हुंडा मुलीचा जीव घेतो आहे, त्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकेल? आज माझ्यासोबत जे झाले ते इतरांसोबत होऊ नये असे मला वाटत आहे. मला एकच सांगावेसे वाटते की मुलींनी आपल्या आईवडिलांचे म्हणणे मान्य केले पाहिजे, कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय योग्य असतात असे नाही. आज माझ्या या चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमावा लागला, तेही माझ्या तानुल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून. पैसेवाला जावई भेटला म्हणून बाप सर्व गावाला सांगत होता, पण एक वर्ष होऊन पण मुलीच्या चेहऱ्यावर आनंद काय दिसत नव्हता. कटू आहे पण सत्य आहे. मुलीला मिळणारा तिचा साथीदार हा खूप पैसेवाला आहे म्हणून तो तिला सुखात ठेवील असे आपण समजतो. हे मात्र माझ्या या प्रकरणामुळे तुम्हाला आता कळालेच असेल. मुलीच्या सासरची माणसे पैशाने श्रीमंत नसली तरी चालतील, पण मनाने श्रीमंत असली पाहिजे, तेव्हाच त्यांचा संसार सुखाचा होत असतो. ही गोष्ट आता मला कळाली आहे, तीच मी तुम्हाला देखील सांगत आहे. दुसरी गोष्ट, जर प्रेमविवाह करत असाल तर हुंडा अजिबात देऊ नका. सासरच्या माणसांना चटक लागली की ते इच्छा सोडणार नाहीत. सर्व आरोपींना शिक्षा झाली पाहिजे असे तर सर्वच म्हणत आहेत, पण त्यांना शिक्षा अशीही झाली पाहिजे की त्या शिक्षेला ऐकून पाहून पुढील कोणताही सासर सुनेला असा त्रास देणार नाही. सासरच्या माणसांनी हा विचार नेहमी करावा की आज तुम्ही एखाद्याच्या मुलीला तुमची सून म्हणून त्रास देत आहात, पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्याच्या घरामध्ये सून म्हणून जाणार आहे. देवाच्या न्यायालयात तर या अशा नराधमांना शिक्षा मिळणारच आहे, पण या जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना शिक्षा मिळावी अशी मी अपेक्षा करते. पण आज माझ्या बाळाकडे पाहण्यासाठी माझे आई वडील, माझे नातेवाईक आहेत, पण माझे लेकरू एका आईच्या मायेपासून मात्र कायमचे वंचित झाले आहे. देवा, अशा नराधम लोकांना तू या पृथ्वीवर कशाला जन्माला घालतोस? त्यांना देखील कठोरतील कठोर शिक्षा दे. आज माझे लेकरू माझ्याविना तडफडत आहे, आई आई म्हणून साद घालत आहे, पण मी मात्र त्या हाकेला आवाज देऊ शकत नाही. उद्या राजकीय दबावाने देखील ही केस बंद होऊ देऊ नका. मला न्याय मिळवून द्या. माझ्या आईवडिलांच्या मागे उभे राहा. उद्या माझ्यासारख्याच तुमची मुलगी, तुमची बहीण वैष्णवी हगवणे आणि अक्षदा मात्रे होता कामा नये याचा विचार आता तुम्हालाच करायचा आहे.
या नराधमांना शिक्षा काय झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते? तुमची प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.